नाही साबुदाण्याला भिजत घालण्याची गरज. इन्स्टंटमध्ये बनून रेडी होणारे हे उपवासाचे सात्विक नाश्ता एकदम सॉफ्ट तुम्ही पाहू शकता, इडलीसारखे बनून रेडी होतात. याच्यामध्ये कोणताही सोडा नाही किंवा आंबवण्याची गरज नाही. नवरात्रीच्या उपवासाला बनवता येईल हा असा नाश्ता. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे छान असे मस्त खरपूस भाजून घ्यायचे. मध्यम आचेवरती आपल्याला इथे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये साईडला काढून घ्यायचे. त्याच वाटीनी 1 वाटी साबुदाणा घ्यायचा, तो सुद्धा मध्यम आचेवरती लालसर होईपर्यंत इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. इथे आपल्याला साबुदाणा जास्त लालसर असा बनवायचा नाही. शेंगदाण्याचे टलफारे काढून ते सुद्धा साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आता थंड झाल्यानंतर आपल्याला हे शाबूचे तांदूळ व शेंगदाणे दोन्ही एकत्र वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरच्या जारमध्ये घालून थोडेसे जाडसर असे वाटून घ्यायचे. फाईन पावडर बनवायची नाही इथे आपल्याला. हे पहा, मी तुम्हाला इथे दाखवते. रव्यासारखे थोडंसं जाडसर रवाळ असं वाटून घ्यायचं. आता आपण हे साईडला ठेवून देऊया. त्यानंतर एक मोठं ताट किंवा परात घेतली तरी चालेल. त्याच्यामध्ये शिजवलेले हे मध्यम आकाराचे 5 बटाटे घ्यायचे. ते खिसणीवर खिसले तरी चालेल किंवा स्मॅश केले तरी चालेल. स्मॅश करून मी इथे घेतलेले आहेत. याच्यामध्ये बटाट्याची गाठी नाही राहिले पाहिजेत, अशा पद्धतीत आपल्याला इथे स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यानंतर आलं 1 इंच घालायचं, मी इथे खिसून घालत आहे. त्याचबरोबर बारीक कट करून 2 हिरव्या मिरच्या घालायच्या. ही कमी तिखटाच्या हिरव्या मिरच्या आहेत. काळी मिरपूड छोटा चमचा अर्धा घालायचा, छोटा चमचा जिरा 1 चमचा, त्याचबरोबर साखर 1 चमचा, चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं. मी इथे 1 चमचा घातलेला आहे. त्यानंतर सुकं खोबरं 2 चमचे घालायचं. त्याचबरोबर 1 मूठ कोथिंबीर घालायची. याच्यामध्ये आपण जे वाटून घेतलेलं आहे साबुदाणा व शेंगदाणे, आता हे व्यवस्थित एकजीव असं करून मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला उपवासाला जर ज्या गोष्टी घालायच्या नाहीत त्या नाही घातल्या तरी चालेल. म्हणजे उपवासाला तुमच्याकडे ज्या गोष्टी खाल्ल्या जात नाही त्या याच्यामध्ये घातल्या नाही तरी चालतं. हे पहा, असं सॉफ्ट असं मळून घ्यायचं. पण याच्यामध्ये खोबरं आवश्यक घालायचं, सुकं असो किंवा ओलं असो, कोणताही खोबरं असेल तर 2 चमचे घाला, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान मस्त अशी येते. हे पहा, आता मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे. या पद्धतीत आपल्याला रोल असा बनवून घ्यायचा आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, अगदी हलकंसं तेल लावून घ्यायचं हाताला. आणि हे पहा, असे छोटे छोटेसे लंबुळत्या आकारामध्ये नगेट्सप्रमाणे बनवून घ्यायचे.
चाळणीला मी अगोदरच तेल लावून घेतलं होतं. तर चाळणीमध्ये हे आपले जे बनवलेले उपवासाचा नाश्ता आहे तो ठेवून द्यायचा. आपण इथे स्टीम करणार आहे, त्याच्यासाठी मी अगोदरच पाणी गरम करायला ठेवलं होतं. 10 ते 12 मिनटं आपण स्टीम करून घेऊया. त्यानंतर दुसऱ्या बाजूला मी इथे पेरूची चटणी बनवणार आहे. कच्च्या पेरूपासून आपण इथे चटणी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे पेरू स्वच्छ धुवून बारीक असा कट करून घेतला. हा उपवासाच्या नाश्त्याबरोबर पेरूची चटणी खूप स्वादिष्ट अशी लागते. आपण मिक्सरमध्ये याची चटणी बनवणार आहे. त्याच्यासाठी अर्धा इथे मी पेरू वापरलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या, आल्याचे 1 इंच आलं व कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर लिंबाचा रस घातलेला आहे, अर्धा लिंबू व छोटा अर्धा चमचा मीठ घातलं. त्याचबरोबर पाव कप पाणी घालायचं. जर याच्यामध्ये बर्फ वापरला तरी चालतो, बर्फनी छान असा कलर येतो, पण मला थंड नको होतं म्हणून मी बर्फ न वापरता हे पहा अशी बारीक अशी वाटून चटणी घेतलेली आहे. खूप छान मस्त अशी बनवून रेडी आहे. कलर पण मस्त आलेला आहे. तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपले उपवासाचे नगेट्ससुद्धा खूप छान मस्त असे वाफवून रेडी आहेत. छान मस्त असे फुलले पण गेले आहेत. तुम्हाला मी ते एक दाखवते. मऊ सॉफ्ट असे बनले आहेत इडलीसारखे. मी ते तुम्हाला तोडून दाखवते. खूप छान मस्त असे आपला हा उपवासाचा नाश्ता बनवून रेडी आहे. त्यानंतर हलकंसं परतून घ्यायचं. त्यासाठी 1 चमचा तूप घालायचं, थोडंसं जिरे, थोडंसं बारीक कापून घेतलेले हिरव्या मिरच्या व आपण जे बनवलेला उपवासाचा नाश्ता आहे तो त्याच्यामध्ये घालून मध्यम आचेवरती आपल्याला हे करायचं आहे. कोथिंबीर घालायची भरपूर सारी. खूप छान मस्त असे लागतात. तूप घातल्यामुळे त्याची टेस्ट अजूनच वाढते. तुम्हाला जर परतायचं नसेल तर बिना तेलाचं तुम्ही हे बिना तुपाचं असंच खाऊ शकता. खूप छान हेल्दीसुद्धा आहे, बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत. तर या नवरात्रीमध्ये तुम्ही हे नक्की ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.